ओपन करताय ना, तर त्यासाठी लागणारी सर्व इन्फॉर्मेशन, लागणारी सर्व माहिती तो तुम्हाला भेटणार आहे. आमचे अँकर तुमचं ॲड ऑन करतील, तुमचे व्हिडिओ बनवतील. आमचं स्ट्रक्चर जे आहे तो तुमच्याकडे येऊन तुमचं सर्व कंप्लीट एक चांगली वाटचाल करत आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो, जिथे तुमची नजर जाईल, जिथे तुम्हाला पॅटर्न दिसतील, तिथे तुम्हाला फक्त केसरिया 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 ही पहाड सुद्धा पाहू शकतात. म्हणजे कुठेही तुम्हाला रॅशेस वगैरे किंवा असं काही अनकम्फर्टेबल होणार नाहीये. पॅटर्न फार सुंदर आहे, आकर्षक अशा प्रकारचं. सुप्रभात, नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजा. मित्रांनो, आज आपण जे कलेक्शन्स पाहणार आहोत तिथे तुम्ही बघू शकतात की फॅन्सी सिल्क साड्यांचं कलेक्शन्स. मग ते काठपदरामध्ये तुम्हाला चंद्रकोर पैठणी हवी आहे, कांजीवरम हवंय, तुम्हाला ऑर्गेन्झा हवंय, तुम्हाला लिननमध्ये हवंय, स्पन कॉटन हवंय, म्हणजे ज्या प्रकारची रेंज हवी तुम्ही माझ्या या हाताला पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी बॉक्स पॅकिंग, त्याच्यात मग तुम्हाला काचेचे बॉक्स येणार आहे, अशा प्रकारचे बॉक्स येणार आहे. नंतर इकडे आपण जर बघितलं तर फारच सुंदर अशा प्रकारची तुम्हाला बॉक्स पॅकिंग सिल्क साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला सर्व शो ऑफ करणार आहे. पण इथे मित्रांनो सर्वात प्लस पॉईंट हा आहे की जिथे तुमची नजर जाणार आहे, बघा इकडे तुम्ही पाहू शकतात किती सुंदर साड्यांचं आकर्षक एकदम मनमोहक साड्यांचं पूर्ण एक पहाड उभा केला आहे. आणि याच्यात सर्वात प्लस पॉईंट की तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही स्वतः चॉईस करू शकता, तुम्ही स्वतः बघू शकता. म्हणजे इथे जर तुम्ही आलात तर हे एवढं मोठं शोरूम आहे की इथे तुम्हाला जी रेंज हवी आहे, ज्या प्रकारची रेंज आहे, तुम्हाला 200-250 पासून साड्या हव्या आहे काठापदराच्या डेफिनेटली भेटतील. तुम्हाला 2500 पर्यंत साड्या हव्या आहे त्या सुद्धा भेटतील. म्हणजे one by one one stop shop तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये सर्व प्रकारचं कलेक्शन भेटणार आहे. आणि इथे मित्रांनो आज सर्वात मोठा प्लस पॉईंट काय राहणार आहे की मी तुम्हाला दाखवतो फॅन्सी गोपाला सिल्क. तुम्ही पाहू शकतात फार आकर्षक अशा प्रकारचं हे बंदेज आपण ज्याला म्हणतो ना पटोला स्टाईल, ती दाखवणार आहे. का? कारण इथे तुम्हाला अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मी लाईव्हली ओपन करून दाखवणार आहे. आणि त्याची ब्युटी बघून तुम्ही सांगाल की खरंच दादा हे जे कलेक्शन दाखवलं ना खरंच एकदम मन मोहून घेतलं, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर वाव, आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न, आकर्षक अशा प्रकारचं साडीचं कलेक्शन. कारण Kesaria Textile Company फक्त बोलत नाही तर ती तुम्हाला तशा प्रकारचं कलेक्शन दाखवते. आणि बघा याची तुम्ही पॅटर्न पाहू शकतात, याची बॉर्डर तुम्ही पाहू शकतात. सर्वात प्लस पॉइंट की जी साडी तुम्हाला दाखवली जाते ना त्याचं तुम्ही बॅक साईड सुद्धा पाहू शकतात. म्हणजे कुठेही तुम्हाला रॅशेस वगैरे किंवा असं काही अनकम्फर्टेबल होणार नाहीये. पॅटर्न फार सुंदर आहे, आकर्षक अशा प्रकारचं. आणि पल्लू जर बघितला तुम्ही, त्याची लटकन जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारची लटकन दिली आहे. सिरोस्की डायमंडचा टचअप तिला दिलाय. आणि इथे तुम्ही पाहू शकता बघा विविंगची जी जरी तुम्हाला पाहायला मिळते ना स्क्वेअर मध्ये, बॉक्समध्ये, ती एकदम छान आणि आकर्षक अशा प्रकारची मित्रांनो. आणि हाच तर प्लस पॉइंट आहे की Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला फ्लावरी पॅटर्न हवाय, तुम्हाला अशा प्रकारचं पटोला कॉन्सेप्ट हवाय किंवा अशा प्रकारचं बांधणी कॉन्सेप्ट हवाय, म्हणजे A to Z silk premium साड्यांचं कलेक्शन तुम्हाला Kesaria textile company provide करते. उद्देश एकच आहे की तुमच्या ग्राहकांना जशी रेंज हवी ना, जशा बजेटमध्ये हवी ती सर्व तुम्हाला इथून भेटते. आणि हो, आमच्या महिला बंधू भगिनींसाठी आमच्याकडे फार सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आला आहे की जर तुम्ही लहान व्यवसाय सुरू करताय, नो प्रॉब्लेम, सर्व गाईडलाईन मिळणार आहे, तुम्हाला मार्जिन किती ठेवायचे ते तुम्हाला सांगितलं जाईल. आणि सर्वात मोठी गोष्ट की जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर तुम्ही 15, 20, 25 लाखाचं तुम्ही एक चांगलं शोरूम ओपन करताय ना, तर त्यासाठी लागणारी सर्व इन्फॉर्मेशन, लागणारी सर्व माहिती तो तुम्हाला भेटणार आहे. आमचे अँकर तुमचं ॲड ऑन करतील, तुमचे व्हिडिओ बनवतील, आमचं स्ट्रक्चर जे आहे तो तुमच्याकडे येऊन तुमचं सर्व कंप्लीट करणार आहे की तुम्हाला दुकान कशी सजवायची, कशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न घ्यायचं आहे, कशा प्रकारचं डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे सर्व A to Z information तुम्हाला Kesaria Textile कंपनीकडनं भेटणार आहे. आणि मित्रांनो, इथे आपण जर बघितलं तर बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता ब्लाऊज, वाव, किती छान अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट मध्ये टोन टू टोन बुट्टीचं कलेक्शन तुम्हाला दिलंय. तुम्ही ब्लाऊजची पट्टी पाहू शकता, पूर्ण हेवी पट्टी दिली आहे, म्हणजे जे दाखवलं जातंय ते सर्व तुम्हाला एक्युरेट 6-30 कट मध्ये भेटणार आहे, म्हणजे कट कमी येणार नाहीये. त्याच नंतर दुसरा पॅटर्न आपण जर बघितला तर फारच आकर्षक अशा प्रकारचं बघा, तुम्ही पाहू शकता की फॅन्सी मोतीचूर या साडीचं नाव आहे बघा, फॅन्सी मोतीचूर सिल्क. आणि याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, फारच आकर्षक अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन घेतलं मित्रांनो. आणि इथे आल्यावर तुम्हाला कळेल की Kesaria Textile Company जे कलेक्शन दाखवते, जे पॅटर्न दाखवते ते कसे राहणार आहे, त्याची ब्युटी कशी राहणार आहे. बघा आता हे आपण जर बघितलं तर याचं वाव, काय सुंदर कलर आहे, आंबा कलर. आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे की यंग जनरेशन असो, नवरीबाई असो किंवा कोणालाही हवा आहे. बघा तुम्ही पल्लू पाहू शकतात, किती सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरी सिरोस्कीचं काम घेतलंय, टसल्स तुम्ही पाहू शकतात कॉन्ट्रास्ट मध्ये घेतलंय. आणि बॉडी जर बघितली तर आंबा कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि त्याच्यात हे जे तुम्ही फिगर पाहताय त्याच्यावरती गोल्डन जरीचं सिरोस्कीचं काम घेतलंय आणि बॉर्डर, माय गॉड, हिरव्या कलरची बॉर्डर म्हणजे सोने पे सुहागा. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न आपण जर बघितले तर अशा प्रकारचे सुंदर आकर्षक अशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. म्हणून तुमचा व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, एकदा भेट द्या, कारण तुमची एक भेट तुमची लाईफ, तुमचं बिझनेस आणि तुमचं जे माइंडसेट आहे ते चेंज करणार आहे मित्रांनो. कारण इथे जे बोललं जातं, जे दाखवलं जातं तेच तुम्हाला भेटणार आहे. कारण आमच्याकडे असे भरपूर असे ग्राहक आहे जे आज Kesaria Textile कंपनीशी जोडून एक चांगली वाटचाल करत आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो, जिथे तुमची नजर जाईल, जिथे तुम्हाला पॅटर्न दिसतील, तिथे तुम्हाला फक्त केसरिया केसरिया केसरियाही पाहायला भेटणार आहे. बाकी तुम्हाला मी काही कॅटलॉग्स दाखवते, ते पाहून तुम्हाला कळेल की किती सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं, सिल्क साड्यांचं माहेरघर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. अशा प्रकारचं फॅन्सी डिझाईन्स तुम्हाला मिळतील. आणि हो, जर तुम्हाला हे कलेक्शन्स आवडले असतील तर स्क्रीनशॉट घ्या, PDF मागवा, लिंक मागवा, डायरेक्टली फोन करा. तुम्हाला ज्या प्रकारची माहिती हवी असेल सर्व माहिती तुम्हाला Kesaria Textile Company देणार मित्रांनो. म्हणून एकदा भेट द्यायला विसरू नका मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारचं नवीन फॅन्सी कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि हो, रेंज जबरदस्त आहे, कारण रेंज जबरदस्त असेल, प्रोडक्ट जबरदस्त असेल तर रिस्पॉन्स सुद्धा जबरदस्त भेटणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.